वरती वर माती दिसते आप्पा. आणि सुट्टी मेकर लक्षात घ्या, आपला आणि आपल्या बैलाचा पाय कुठे आहे याची खात्री करा, मग आपली गाडी सोडा. गाडी पुढे जरी कासऱ्या नाही तर गाडी बाद आहे याची नोंद घ्यायची.
अकरा सुटण्यासाठी सज्ज आणि अकरा मध्ये या ठिकाणी लढत पाहायला मिळणार आहे. सुटला अकरा सुटला आणि अकरा मध्ये चार गाड्यांच्या मध्ये लढत चालली. भाई आणि
सुंदर अशी लढत चालू आहे. अतिशय सुंदर असा जोड पोचतोय. ज्या बैलाने अखंड हिंदुस्थान गाजवला असा बक्या डॉन आणि त्याच्यासोबत सर्जा. छोट्या ड्रायव्हरचं निर्विवाद वर्चस्व.
ए गावला
गावले
नाही गावला, दोन तडाखा आयोजकांचं खाल्लं पण त्यांनी.
काळ आला होता परंतु वेळ आली नव्हती म्हणून वाचला.
पुढच्या वेळेला या ठिकाणी आपलं पतंग होईल, लक्षात घ्या. आयोजक तिथं दोघ जण जाणार.
हा ना.
गड क्रमांक अकराचा निकाल, निकाल निकाल. गड क्रमांक अकराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी नाचा प्रसन्न मोहिल सेठ धुमाळ सुसगाव महाराज ऑडिओ गराडे या गाडीचा एक नंबर आला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या छोट्या ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. नाचाय प्रसन्न मोहोळच्या धुमाळ सुसगाव, अर्णव साळुंके सुसगाव, सचिन शेठ घरात कडा आणि अमित शेठ जगदाळे गराडे यांचा या ठिकाणी दशम हिंद केसरी बकासूर पाल आणि त्या जोडीला कुमारी अंकिता अंकुरण रणजित निंबाळकर, अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर फलटण यांचा या ठिकाणी सर्जा पाला. सर्जा आणि बकासूरची सुंदर गाडी आणली. छोट्या ड्रायव्हर कोराकरांनी गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. बारा सुटण्यासाठी सज्ज.